Hey guys, welcome to my blog channel. आज आपण सुंदर अशा ब्लॉगला भेटणार आहोत आणि विषय असा आहे, गणपती बाप्पा आता उद्या म्हणजे सर्व आणायला लागणार आहेत आणि आपण आदल्या दिवशी ही व्हिडिओ टाकणार आहोत, कारण गणपती किती मस्त मस्त तयार केलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. आणि असं कदाचित होऊ शकतं ते झाकलेले पण असतील, कारण पाऊस कोकणात खूप आहे आणि धूळ बसू नये म्हणून ते असतं. म्हणून बघूया काय काय असे ओपन गणपती ठेवले नसतील त्याचे मी व्हिडिओ करेन आणि तुम्हाला दाखवीन. तर डायरेक्ट आपण कारखान्यात जाऊया गणपतीच्या इथे आणि खूप खूप भारी वाटणार आहे. आणि मी खूप दिवसांनी गणपती बाप्पा बघणार आहे. असे महिनाभर गेलेलो नव्हतो, कारण असं डायरेक्ट जाणं आणि बघणं ती खूप मजा आहे की रोज रोज जाणं मजा आहे ते सांगा मला. तर आपण डायरेक्ट कारखान्यातच जाऊ, चला. तर गाईज, आपण आलेलो आहोत कारखान्यात आणि कारखान्यात इतकं भारी वाटतंय ना येऊन, कारण गणपती बाप्पा आपण पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही सर्व गणपती पाहिले असाल, तर गणपती रंगवलेले नव्हते आणि आत्ता गणपती रंगवलेले आहेत आणि फेटा बिटा घातलेला आहे ना, म्हणजे इतकं भारी वाटतंय ना. म्हणजे लहान लहान मूर्त्यांना पण फेटा बांधलेला आहे आणि ती मी व्हिडिओ टाकलेली त्या गणपतीला पण बांधलेला आहे. आणि हा गणपती बाप्पा आता निघालेला आहे घरी आणि हा गणपती बाप्पा किती भारी दिसतो ते बघा, एक नंबर. आणि गणपती बाप्पा हे एक न्यायला आलेत, खूप म्हणजे असे गणपती बाप्पा नेतात आदल्या दिवशी, कारण प्रत्येकाच्या गणपती बाप्पाला सजवायची असते, डेकोरेशन त्या मापाचं असतो आणि तसेच हिरे घरात लावतात. नाहीतर काय काय जण गणपतीला आत्ताच इथे कारखान्यातच गणपतीला हिरे लावायला देतात. ते तुम्हाला हिरे लावलेले गणपती पण दाखवेन, खूप मस्त हिरे लावलेले आहेत, कारण मला फोटोमध्ये एकाने दाखवला तर प्रथम ये गणपती पाहायला किती भारी सजवलेले आहेत ते बघ. आणि आपण इथे तुम्ही ती फ्रेम बघा आणि ही फ्रेम बघा, किती बदल वाटतो. गणपती बाप्पा इतके सजवत आहेत, रंगकाम चालू आहे, खूप मजा येते पाहायला. असं वाटतं गणपती बाप्पाच्या इथं राहावं बघत आणि खूप मजा येते गणपती बाप्पांना पाहायला. तर आणि तसं पहिलं आलं तर कसं पांढरं पांढरं सर्व दिसायचं, आता बघा हिरे लावलेले गणपती असे रंगेबिरंगी म्हणतात, रंगबिरंगी, खूप मजा येते पाहायला. आणि इतकी सजावट मस्त, डेकोरेशन तुम्ही खूप सुंदर केलं ना, गणपती बाप्पा किती सुंदर दिसेल. खूप हिरे लावलेला पण गणपती बाप्पा मस्त दिसतोय आणि बिना हिऱ्यांचा गणपती बाप्पा. तर आपल्यावर आहे गणपती बाप्पाला हिरे लावायचे की नाही ते, पण गणपती बाप्पा इतका सुंदर दिसतो ना, लाईटीवर इतके सुंदर हिरे चमकतात, खूप मजा येते आणि पाहायला पण खूप भारी वाटतं. आणि किती भारी सजवलेलं आहे बघा गणपती बाप्पा. आणि इतकी म्हणजे तुम्ही आपल्या घरात गणपती बाप्पा आला आणि तो तेव्हा आपलं घर इतकं मंदिरासारखं वाटेल ना, खरंच असं आपल्या घरात पाहुणा कोणतरी येतोय आणि इतकं त्याच्याकडे पाहत बसावं असं वाटतंय, असं वाटतं. आणि खूप म्हणजे असं पाहुण्यासारखं वाटत नाही, कारण बाप्पा आपल्या सर्वांचा लाडका असतो, म्हणजे आपल्या तर गणपती बाप्पा खरंच यार किती भारी वाटतं ना. त्या एवढ्या 12 दिवसात किंवा 5 दिवसात गणपती येतात तेव्हा तो दिवस, ते दिवस वेगळे आणि तो बाकीचे दिवस वेगळे. तर इथे पण आहे बघा, इथे पण गणपती बाप्पा ठेवलेले आहेत सजवून आणि इतके सुंदर सुंदर मूर्त्या आहेत ना, पाहत बसावं असं वाटतंय आणि इतकी मजा येते पाहायला. तर तुम्ही पण असे कारखान्यात गेले असाल आणि इतकं पाहत बघूसं वाटतं. आपल्याला जी मूर्ती आवडते, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी आवड आहे. कोणाला गणपती बाप्पा असं बाहेर असे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाचे अवतार आहेत. तर तुम्हाला ते अवतार कुठला आवडेल ते मला माहिती नाही, पण इतकं मला आहे ना इतकं छोटेसे मूर्ती असं इतकं भारी वाटते. म्हणजे ही बघा अशी, तर इतके भारी वाटते आणि फेटा पण बघा किती भारी वाटतं. आणि इथे पण गणपती बाप्पाची सजवलेली मूर्ती आहे हिऱ्यानी. खूप अशा मूर्त्या मला खूप आवडतात. म्हणजे इतके हिरे मोती असे, म्हणजे ब्राईटने आपण लाईट कमी करून बघूया, बघा किती भारी चमकतात हिरे. हिच्यावर हिऱ्यांवर लाईट मारली ना, डेकोरेशनवर पुरे म्हणजे फेटा असा चमचम चमचम चमकणार आहे. आणि पाहू शकता गणपती बाप्पा, हा गणपती बाप्पा मला खूप आवडतो. पण एका एवढे गणपती बाप्पा आहेत ना इथे, तुम्ही इथे आलात ना 1 तास 2 तास हलणारच नाही इथून, कारण इतकी गणपती बाप्पांकडे पाहत बघूसं वाटतं, पाहत राहावंसं वाटतं. पण इथे बाहेर पण इतक्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आणलेल्या आहेत आणि त्या पण झाल्या आहेत रंगवून. आणि पण ह्या मूर्त्या मला इथल्या खूप आवडतात, कारण छोट्याशा आहेत आणि छोट्याशा इतक्या सुंदर दिसतात मूर्त्या. तुम्ही जर या इथे दापोलीत कारखाना आहे, तुम्ही बोललात, कमेंट केलीत आणि मला सांगितलात कुठे आहे ते सांग, तर मी नक्की सांगेन. आणि इतकं भारी गणपती आहेत बघा, फेटे बिटे लावलेले आहेत. हे पाहायला मला यायचं होतं पण मला वेळ भेटला नाही. तर आधी बाहेर आपण गणपती बाप्पा बघूया. हे पण मोठी मूर्ती आहे अशी, हे बघा मोठ्या मूर्ती आहेत. आणि हा गुलाबी रंगाचा गणपती खूप मला आवडलेला आहे. कोणाचं आहे काय बघितलं नाही, नाव वाचायला पाहिजे. खरंच इतकं भारी आहे ना. मगाशी गणपती बाप्पा नेत होते ते आता घरी नेत आहेत, कारण काय माहिती नाही, पण गर्दी असेल म्हणून लवकर नेत आहेत किंवा हिरे बिरे लावायचे, काय जण हिरे घरात लावतात किंवा डेकोरेशन करायचं असेल त्यांना, किंवा असतात प्रत्येकाचं काहीतरी. तर बघूया. आणि गणपती बाप्पाच्या पाठनं जात आहोत आणि इतके सुंदर वाटतंय ना, खरंच असं वाटतंय मीच न्यायला आले गणपती बाप्पाला. तर हा ब्लॉग इथे संपूयात. चला बाय बाय.